मतदार जनजागृती रॅली संपन्न. मंगरुळपीर तहसील कार्यालयाच्या वतीने राष्ट्रीय मतदार जनजागृती सप्ताहानिमित्त स्थानिक जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी भुवनेश्वर एस यांनी निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे, उपजिल्हाधिकारी कैलास देवरे, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अपूर्वा बासूर, तहसीलदार तथा सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी शीतल बंडगर, तृतीयपंथी श्रावणी हिंगासपुरे, सेना सैनिक, दिव्यांग व्यक्ती, शहरातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीत रॅलीला संबोधित करून तहसील कार्यालयापर्यंत स्वतः पायदळ चालून रॅलीचे नेतृत्व केले. प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालयाच्या कृष्णा ढुले व इतर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या मतदार जनजागृती गीताने रंगत आणली. त्याच ठिकाणी मतदार राजा जागा हो हे पथनाट्य ईशानी राऊत व संच यांनी उपस्थित मान्यवरांच्या समोर सादर केले. तदनंतर शहरातील प्रमुख मार्गावरून रॅली तहसील कार्यालयाच्या आवारात आल्यावर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मानवी साखळी, रांगोळी स्पर्धेचे, आदर्श मतदान केंद्रांचे निरीक्षण झाल्यावर सेल्फी पॉइंट पाहणी करून मंचावर आगमन झाले. उपस्थित मान्यवरांचा स्वागत समारंभ पार पडल्यानंतर जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आम्ही मतदान करणारच हे पथनाट्य बहारदारपणे सादर केले. यावेळी E V M V V PAT machine विषयी प्रीती मेहकरकर यांनी माहिती दिली. वसंतराव नाईक महाविद्यालय व जिल्हा परिषद महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मतदान करणे बंधनकारक असावे की नसावे या विषयावर आयोजित वादविवाद स्पर्धेत आपापली मते मांडली. निष्कर्ष म्हणून उपजिल्हाधिकारी कैलास देवरे, निवासी जिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे, जिल्हाधिकारी भुवनेश्वर एस यांनी आपली मते परखडपणे व्यक्त केली. प्रसंगी रांगोळी स्पर्धेतील, वादविवाद स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिके प्रदान करून गौरविण्यात आले. उत्कृष्ट कार्याबद्दल दीपक राऊत, प्रमोद तायडे, राठोड आदी शिक्षकांना गौरविण्यात आले. रॅलीमधील सहभागी श्रावणी हिंगासपुरे, राधेश्याम जाधव, सुभेदार राजू लाटेकर, नामदेव चव्हाण, एन सी सी पथक, पायदळ पथक, सायकल रॅली, बाईक रॅलीमधील सर्वांचे गुलाबपुष्प देऊन आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक राऊत व प्रीती मेहकरकर यांनी केले. हा मतदार जनजागृती सप्ताह यशस्वी होण्यासाठी निवडणूक नायब तहसीलदार राजेंद्र बोंडे, घनश्याम तवले, मिलिंद भगत, हटकर शिंदे व तहसील कार्यालय व उपविभागीय कार्यालयातील सर्व कर्मचारी यांनी तसेच जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालयाच्या सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले.
आलं मतदार यादीत नाव, मग कुणाला कशासाठी भ्यावं? आलं मतदार यादीत नाव, मग कुणाला कशासाठी भ्यावं? नीट वाशिंग ट्रेनिंग द्यावं, नीट वाशिंग ट्रेनिंग.